हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मस्त असं आज आपण चमचमीत एक कारल्याची रेसिपी बनवतो आणि ती रेसिपीसाठी मी घेतलेले जे आहेत ते 5 कारले आहेत. तर हे बघा, ही कारले अशी आपण थोडीशी मी स्किन हलकीशी काढलेली, स्किन न काढताच बनवायची असते, पण फ्रीजमध्ये बरेच दिवस असल्यामुळे थोडीशी हलकीशी त्याची स्किन मी काढून घेतली, पण तुम्ही न काढता ती बनवायची आहे. तर ह्याच्यासाठी मी घरगुती मसाला बनवलेला आहे, त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगते. हे लसूण घेतलेलं आहे साहित्य, त्याच्यासाठी आमचूर पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि तिखट मिरची पावडर आहे आणि हा आपला घरगुती मसाला हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर असा हा मसाला आहे आणि हा आपण अगदी घरगुती बनवलेला आहे. आणि कशा पद्धतीने त्याला साहित्य मी काय काय घेतलेले आहे, मागच्या वेळी मी पूर्ण त्याची रेसिपी दिलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये मी, तर नक्की तुम्ही माझे व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल की हा मसाला मी कशा पद्धतीने बनवलेला आहे. तर हे सगळं आता आपण या कारल्यामध्ये भरलेली कारले आपण बनवत आहे. तर कशा पद्धतीने बनवायचे आणि कसे कापायचे पहिले ते बघा. हे जे घेतलेले आहेत पूर्ण असे मी स्वच्छ धुवून घेतलेत हे 5 कारले. हलकीशी मी स्किन काढले बरेच दिवस फ्रीजमध्ये असल्या कारणाने. आणि आता हे बघा, हे असं सगळ्या ह्याचे मी वरचा पार्ट असा मी कटिंग करते. म्हणजे काय होईल, आपल्याला एक स्कूप वापरायचा आहे आणि ते म्हणजे पिलर आहे. आपण जे बटाट्याची साल काढतो त्याच्याने आपण त्याच्या आतमधला जो गाभा आहे म्हणजे बिया वगैरे ते आपण काढून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आता मी तुम्हाला दाखवते. तर आता आपली ही हे बघा देठं सगळी कापून झालेली आहेत. तर ह्या पद्धतीने सगळी देठं काढून घ्यायची. आणि आता आपण त्याच्यामध्ये जे कारल्यामध्ये जे बिया आहेत या पिलरच्या साहाय्याने, हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं बघा, आणि कोणाकडे नसेलच तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने न करता स्पूनच्या साहाय्याने करा, कारण सुरीचं हे जर असं वापर केला हाताला कापेल वगैरे, तर तुम्ही स्पून म्हणजे चमचा, छोटा चम्मच वगैरे असेल चमचा वगैरे त्याचा वापर करा. आणि ह्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. आणि हे ह्या पिलरच्या साहाय्याने अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला काढता येतं. तर ह्या पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. आणि तुम्हाला हे बघा, हळूहळू जास्त गडबड करायची नाही, व्यवस्थित आतमध्ये जरी चुरा झाला पण आपले जे कारले जे घेतलेले आहेत तुम्ही पाहिलं आपण कशा पद्धतीने हे करून घेतले. आणि हे बघा आतमधला एकदम पोकळ भाग झालेला आहे आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे पुन्हा. आणि आता आपण हे जेवढे मसाले जे आहेत ते सगळे एकत्र करणार आहे. आणि ह्या ज्या आपण बाजूला ज्या बिया काढून ठेवलेल्या आहेत तेही या मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून ते वेस्ट होणार नाही. जर तुम्हाला त्या बिया नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर ह्या पद्धतीने आता आपण करून घेणार आहोत.
आणि हा जो सगळा आपला लसूण आपण ठेचून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही एक ॲड करू शकता, अजून कांदासुद्धा टाकू शकता. आता मी हे सगळे मी कांदा टाकलेला नाही आहे, तर तुम्ही कांदासुद्धा नक्की टाका, अजून त्याच्यामुळे चव चांगली लागेल. तर मी काही कांदा घेतलेला नाही आहे, तर मस्त असं बारीक करून कांदा सगळं टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी सगळं एकत्र मिक्स करून घेते. ह्या पद्धतीने सगळा मसाला एकत्र सगळं एकजीव झाला पाहिजे आपला हा मसाला. जेव्हा एकजीव होईल तेव्हा त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहे. मग तुम्ही तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही तेल त्याच्यामध्ये टाकू शकता. तर ह्या पद्धतीने बघा मिक्स करते मी आणि सुगंध पण खूप छान येतो आहे. आणि त्याचा जो त्याच्यामध्ये मेथी, बडीशेप, पुन्हा धने ह्याचा फ्लेवर खूप सुंदर येतो आहे. मीठ आहे त्याच्यामध्ये, हिंग आहे. हे बघा थोडंसं मी तेल टाकून घेते. जसं लागेल तसं ओलावा वाटेल, थोडंसं हलकासं, जास्त पण तेल टाकू नका, त्याच्यामध्येच मळण्याचा प्रयत्न करा. म्हणजे कसं होईल, आतल्या बाजूलासुद्धा तेलाची वाफ मस्त लागेल कारल्याला आणि त्याच्यामध्ये आमचूर पावडर असल्यामुळे अजून सुंदर लागेल. ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा एकदा, नक्की तुम्हाला आवडेल. तुम्हाला जर समजा ह्याच्यात वाटत असेल हिरवी मिरची टाकावी एक फ्लेवर म्हणून तर टाकू शकता, पण शक्यतो हे ह्या पद्धतीने हे बनवले जाते. तर आता तो ह्याच्यामध्ये मी थोडंसं अजून तेल घेतलेलं आहे आणि आता हे बघा ह्या पद्धतीने असं मूठ होते, म्हणजे हे तयार झालेले आहे. मी 4-5 म्हणजे कारले किती आहेत तर 4-5 कारले आहेत, त्या अंदाजाने हे बघा 4-5 कारल्याला हे आपलं होऊन जाईल. आणि असं एकत्र होते म्हणजे व्यवस्थित आपला हा मसाला झालेला आहे. तर ह्या पद्धतीने चेक बघा असं करायचं आपण, हातामध्ये अशी मुठी येते, हो होते म्हणून आता आपण 5 कारल्याच्या हिशोबाने हे बघा 5 मुठी असे झाले. तुम्ही कमी जास्त करू शकता, जर समजा तुमच्याकडे थोडंसं मसाला कमी झाला समजा तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं. आता आपण सगळ्यात प्रथम हे बघा हा मसाला मी अंगठ्याच्या साहाय्याने, बोटाच्या साहाय्याने हे दोन्ही असं एकत्र करून आपण भरून घ्यायचं आणि चांगलं असं प्रेस करून घ्यायचं, चांगला दाबून घ्यायचा मसाला, जेणेकरून ह्या पद्धतीने करण्याचं कारण काय की मसाला फ्राय करताना बाहेर येत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही सगळी कारली तुम्ही ह्या पद्धतीने करून घ्या आणि खूप वेगळी पद्धत आहे आणि सोपी पद्धत आहे, काही जास्त काही ह्याला त्रास नाही आहे. तुम्ही पूर्वतयारी जरी करून ठेवली आदल्या दिवशी मसाल्याची वगैरे गरम वगैरे करून आणि नेमकं आपल्याला कारली कापून तेव्हाच करू शकतो. आणि ह्या कारल्याचं विशेष म्हणजे काय, हे आहे ना आपण फक्त वाफेवर करणार आहे आणि हा प्रवासासाठी एक नंबर आहे हा, म्हणजे कमीत कमी 4 दिवस हे टिकतात कारले, 4 ते 5 दिवस टिकतात. टिकवायला गेलं तर भरपूर दिवस टिकतात, पण खाण्यासाठी प्रवासासाठी खूप योग्य आहे. तर ह्या पद्धतीने आपण हे बघा सगळी कारली भरून घेतलेली आहेत आणि आता आपण तेलावरती थोड्याच तेलावरती फ्राय करायचे, कारण प्रवासातले कारलं आहे. तर मी जरा बाहेर जाणार होते म्हणून थोडंसं ह्या पद्धतीने कारले करून घेतले. घरचं टिफिन असलं तर कसं पोटभरीचं होतं. तर नक्कीच तुम्ही एकदा अशी बनवून बघा. आणि ह्या पद्धतीने आपल्याला कारली सगळी ही तयार झालेली तळण्यासाठी आता. आणि तळण्याचं म्हणजे सेलो फ्राय करायचे, जास्त तेल वापरायचं नाही आहे, कारण ह्याला तेल जास्त लागतच नाही आहे. मला कमेंट्समध्ये काय बोलायचं असेल तर नक्की बोलू शकता. ह्याच्या अतिरिक्त मसाला वेगवेगळ्या पद्धतीचा आहे आपल्याकडे कारले भरण्याचा, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा करू शकता. पण हे असा मसाला करून बघा प्रवासासाठी, खूप प्रवासासाठी चपाती असू दे किंवा भाकरी असू दे, अप्रतिम लागणार आहे. आणि मी भाकरीसोबत आपला महाराष्ट्रीयन स्टाईल आहे आपला, तर ह्याला चपाती वगैरे बनवतात, पण मी महाराष्ट्रीयन स्टाईलचे आपलं भाकरी घेऊन जाणार आहे प्रवासामध्ये मस्त असं. तर तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. आणि ज्वारीची भाकरी असणार आहे आणि ज्वारीची भाकरी कोणाकोणाला असे आवडते ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला ह्याच्याबरोबर काय आवडेल, चपाती आवडेल की भाकरी आवडेल ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि खूप सुंदर पद्धतीने झालेलं आहे. तुम्ही तेलसुद्धा बघू शकता की किती कमी पद्धतीने, कारण तेल आणि वाफ देऊन करणार आहे आपण हे, कारण कच्चे आपण कारले घेतलेले आहेत, त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं वाफेने ते शिजलं पण पाहिजे. तर ह्या पद्धतीने आपण सगळी कारले ती फ्राय करायला ठेवलेली आहे. तर हे बघा, आता मी प्रत्येक वेळी असं बघत राहणार, थोडंसं दोन्ही साईडने वगैरे आपण चांगले फ्राय करून घेणार आहे, पूर्ण त्याचा कलर बदलेपर्यंत. आणि एक एक बाजू शिजले की नाही तेही नंतर आपल्याला अंदाज येईल. आणि तयार झालं की आपण चेकसुद्धा करणार आहे की कशा पद्धतीने आपण हे कारले केलेले आहेत. तर बडीशेपचा पुन्हा धन्याचा एवढा सुगंध छान आलेला आहे. धने पण अप्रतिम आहे, थोडासा मेथीचा हलकासा एक सुगंध, खूप सुंदर हे झालेलं आहे कारला. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, Chitra's Food & journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये काही तुम्हाला जे बोलायचं आहे, सांगायचं आहे, माझं काय चुकलं असेल तर नक्की तुम्ही सांगा. नेक्स्ट टाईम मी नक्की त्याच्यामध्ये बदल करेन. आणि ही साध्या पद्धतीची कारल्याची माझी बनवण्याची पद्धत आहे. मी मसाले डिस्क्रिप्शनमध्ये लिहून ठेवणार आहे की किती घेतलेले आहेत मसाले. तर हे बघा, आता तुम्ही कलर सगळे चारी बाजूने तुम्ही बघू शकता. चारी बाजूने आपल्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित कारले. आणि शक्यतो आता मार्केटला कुठल्या कुठल्या भाज्या येणार आहे आपण ते सुद्धा आपण दाखवणार आहे. आणि ह्या सोप्या पद्धतीने कोणालाही जमेल असं एकदा बनवून बघा प्रवासासाठी. आणि कधी उपवास असेल तुमचा, गुरुवारचा वगैरे उपवास असेल तर अशा पद्धतीने कारली बनवून बघा, एक एक साईड डिश म्हणून आपली होऊन जाते. आणि कोणी गेस्ट वगैरे आले, पाहुणे वगैरे आले तर द्यायलासुद्धा सोबर आहे. एक वेगळा प्रकार आहे मसाल्याचा, म्हणजे आपला महाराष्ट्रीयन स्टाईल नाही आहे. तर हे महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये मी भाकरीचा मात्र त्याच्यामध्ये उपयोग केलेला आहे, कारण चपातीबरोबर छान लागते आणि भाकरी म्हणजे ही कशाबरोबर ही कारल्याची ही स्टफिंग कारली खूप छान लागतात, भरलेली कारली. तर नक्की एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food & journeyला. आणि मागच्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही भरभरून मला सपोर्ट केला, त्याच्याबद्दल धन्यवाद. मस्त असं आपलं कमीत कमी 26,000पर्यंत आपले व्ह्यूज गेलेले आहेत. हे बघा, आता ह्या पद्धतीने आपण ही कारली अशी शिजले की नाही बघायचं, म्हणजे चाकूचा नोक आपलं जाते त्याच्यामध्ये, म्हणजे ही कारली आपली आता तयार आहे खाण्यासाठी. तर आता आपण सर्विंग बाउलमध्ये हे काढून घेणार आहे. तर आता मी मस्त असं केळीच्या पानावर मी काढून घेते, कारण आमच्या घरात केळाचं, माझ्या नंदेने केळाचं झाड लावलेलं आहे. माझी नणंद पौर्णिमा, तिला झाडांची फार आवड आहे, तर तिने सुंदर अशी ही झाडं लावलेली आहेत. आणि मला जेव्हा माझी रेसिपी असते तर एक पान तरी म्हणजे 2-3 पानं तिथे असतातच असतात. आणि ह्या पद्धतीने मी कारली अशी बनवून घेतलेली आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. मस्त असं केळीच्या पानावर असं प्रवासामध्ये मी घेऊन जाणार आहे. तर तुम्हाला कसं वाटली माझी रेसिपी नक्कीच सांगा मला. हे बघा, ह्या पद्धतीने आपण केलेले आहे. हे बघा, आणि आता मी भाकरीवर सुद्धा तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे की कशा पद्धतीने मी घेऊन जाणार आहे. केळीच्या पानावर तर सर्व केलेलंच आहे, आता भाकरीबरोबर पण आपण तुम्हाला आतला मसाला कसा आहे तो सुद्धा मी तुम्हाला आता दाखवते. आणि हे बघा, असं मस्त असं कलर तुम्ही कारल्याचं बघू शकता. ही आहे माझी घरगुती आपली ज्वारीची भाकरी, मस्त अशी केलेली गुबगुबीत भाकरी आहे ही, कारण प्रवासामधली भाकरी आणि कुरकुरीत अशी भाजून घेतलेली आहे, म्हणजे जेणेकरून खराब होणार नाही. तर ह्या पद्धतीने मी घेतलेली आहे. आता तुम्हाला मी ही कारले कापून दाखवते कशा पद्धतीने मसाले भरलेले आहेत त्याच्यामध्ये. तर हे बघा, ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर हे बघा, मस्त असं सुंदर असं हे झालेलं आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. हे बघा, आता आपण थोडं मध्ये कापून घेतोय आणि मसाला बघा तुम्ही व्यवस्थित स्टॉप झालेला आहे, म्हणजे बाहेर काढले की असं इकडे तिकडे गेलेला नाही आहे. हीच एक खासियत आहे की असा मसाला का भरायचा, तर ह्या पद्धतीने आपण पहिले मध्ये चिरून भरायचो, तर ह्या पद्धतीने भरल्यामुळे बाहेर मसाले त्याचे जास्त गेले नाहीत. जे वरचं आवरण आहे त्यालाच फक्त हे लागलेलं हलकंसं काळं, नाही तर आतमध्ये मसाले एकदम असे सुंदर झालेले आणि तांबूस असं मस्त भाजलेला हा रेसिपी.
आणि यूट्यूबचे आपले सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. पुन्हा आपले वॉच टाईम पण कंप्लीट झालेला आहे. आता मी वेट करते, मला ॲप्लाय लेटर कधी येणार आहे त्याची मी वाट बघते. बाकी माझं सगळं कंप्लीट झालेलं आहे आणि तुम्ही भरभरून मला प्रतिसाद दिल्यामुळे सगळ्यांचे मी आभारी आहेत आणि धन्यवाद यूट्यूब फॅमिली कॉंग्रॅच्युलेशन केल्याबद्दल.